हातापायांना मुंग्या येणं, हातापायांमध्ये बधिरपणा जाणवणं किंवा तळपायांची आग आग होणं किंवा तुम्ही जर खूप वेळा एका जागेवरती बसलात तर उठताना तुम्हाला अडखळल्यासारखं होणं, पडल्यासारखं होणं, अशा प्रकारचा त्रास होत असेल तर त्यामागचं कारण काय आहे, त्यावरती कोणते कोणते उपाय करता येतात आणि त्यावरती घरगुती नुस्खे कुठले वापरता येऊ शकतात, हे सगळं या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. आजचा जो विषय आहे आपला, त्या त्यामध्ये बऱ्याच लोकांना म्हणजे बऱ्याचदा हे लेट व्हायचं, पण आजकाल ऑलमोस्ट पस्तीशीमध्ये चाळीशीमध्ये लोकांना हा त्रास व्हायला लागलेला आहे. आणि मग त्यामध्ये हातापायांना मुंग्या येतात किंवा हातपाय बधीर झाल्यासारखे होतात, एखादाच पार्ट बधीर झाल्यासारखा होतो किंवा खूप वेळ एका जागेवरती बसलं की उठताना व्यवस्थित उठता येत नाही, अडखळल्यासारखं होतं, पडल्यासारखं होतं किंवा तळपायाची तळहातांची खूप जास्त प्रमाणात जळजळ होते. आणि ही सगळी जी लक्षणं आहेत ती लक्षणं आहेत आपल्या नसांशी रिलेटेड. आपल्या शरीरामध्ये ज्या असंख्य नसा ज्या आहेत त्या शरीरभर पसरलेल्या असतात आणि ह्या सगळ्या नसा आपल्या सेन्सेशनचं काम करत असतात. आपली प्रत्येक ॲक्शन ही या नसांवरती डिपेंड असते. त्यामुळे ह्या नसांचं काम जर का व्यवस्थित होत असेल तरच आपल्या शरीराच्या सर्व हालचाली, मग अगदी ते पापण्यांचं मिटणं असू दे, हृदयाची धडधड असू दे किंवा आपण डेली ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या काही हालचाली करतो त्या सगळ्या हालचाली असू देत, तर ह्या सगळ्या हालचाली व्यवस्थित होण्यासाठी ह्या नसांचं आरोग्य व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच ह्या नसांवरती कुठे ना कुठेतरी प्रॉब्लेम झाला, म्हणजे जर का ह्यांचं पोषण व्यवस्थित नाही झालं, कुठेतरी यांच्यावरती दाब पडला तर हे जे सिम्पटम्स आहेत म्हणजे की मुंग्या येणं, बधिरपणा येणं किंवा जळजळ होणं किंवा मग व्यवस्थित काम न करणं एखादा पार्ट आपल्या शरीराचा, हे सगळं घडून येताना दिसतं. आणि म्हणून हे सगळं घडू नये यासाठी आपल्याला जाणून घेतलं पाहिजे की हे असं का होतं. तर आयुर्वेदामध्ये जे तीन दोष सांगितलेले आहेत त्यामध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत. तर त्यातला जो वात दोष आहे तो ह्या नसांच्या कार्यप्रणालीवरती कंट्रोल करत असतो आणि त्यामुळे कुठल्याही कारणाने जर का हा वात दोष वाढला असेल, कमी झाला असेल किंवा कुठेतरी अवरोध म्हणजेच ब्लॉकेज निर्माण झालं असेल तरीसुद्धा ह्या नसांचं काम हे बिघडताना दिसतं. आणि म्हणूनच हा वातदोष बॅलन्समध्ये ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर हे एक गोष्ट झाली. दुसरं म्हणजे नसांचं पोषण व्यवस्थित होत नसेल तरीसुद्धा त्यांच्या कामामध्ये बिघाड झालेला दिसून येतो. बऱ्याचदा कॉमनली ज्या दिसून येतात त्या डेफिशियन्सीजमध्ये व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी असते, कॅल्शियम डेफिशियन्सी असते, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी जास्त प्रमाणात दिसून येते. तर अशा डेफिशियन्सी ज्या वेळेला शरीरामध्ये असतात तर त्याही वेळेला या नसांचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि म्हणून सुद्धा त्यांच्या कामावरती इम्पॅक्ट होताना दिसतो आणि म्हणून मग यातील बरेचसे त्रास होतात. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे नसा दबल्या जाणं. तर ह्या ज्या नसा आहेत त्या आपल्या मणक्यातून बाहेर पडत असतात. मणका जो असतो तो वेगवेगळ्या छोट्या छोट्या मणक्यांची ही एक लाईन असते हे आपल्याला माहितीच आहे. तर ह्या लाईन्सच्या मधून ह्या नसा बाहेर पडत असतात आणि दोन मणक्यांच्या मध्ये ल्युब्रिकेशनसाठी एक गादीसुद्धा असते सॉफ्ट. तर ही गादीची जर का झीज झाली तर तेव्हासुद्धा दोन्ही मणक्यांमधला डिस्टन्स कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा ह्या नसा दबल्या जातात. आणि मग त्यामुळे सुद्धा ज्या पार्टमधल्या ह्या नसा दबल्या असतील त्या संबंधित भागामध्ये आपल्याला काही ना काहीतरी लक्षण दिसून येत असतं. आणि म्हणून ती ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की नसा दबल्या आहेत का, की नसांचं पोषण कमी पडत आहे, की मग शरीरात वाढलेला अतिरिक्त वात आहे तो ह्या सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत ठरतोय, हे जाणून घेणं आधी महत्त्वाचं आहे आणि मग त्या दृष्टीने आपण उपाय करू शकतो. जर का ही गादी खूपच जास्त झिजलेली असेल अशा वेळेला बऱ्याचदा ऑपरेशनचा निर्णय घेतला जातो आणि तो अगदी योग्यही आहे. पण काही वेळेला जर का झीज अगदी साधारण असेल, सुरुवातच असेल, तर अशा वेळेला आपण बरेच सारे आयुर्वेदिक उपाय करून सुद्धा त्यावरती छान उपचार करू शकतो आणि आपलं ऑपरेशन हे टाळू शकतो. त्याचबरोबर पंचकर्मामधल्या काही चिकित्सा आहेत ज्या खूप सुंदर रीतीने ह्या काम करताना दिसतात. तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला कमरेच्या ठिकाणचे स्नायू किंवा मानेच्या ठिकाणचे स्नायू जे आहेत किंवा जे मणके आहेत ते दबलेले दिसतात आणि म्हणून तिथल्या नसांवरती इम्पॅक्ट झालेला दिसतो आणि त्यामुळे हातांमध्ये मुंग्या येणं, मान जखडणं, मानाची मानेची हालचाल व्यवस्थित न होणं, कमरेपासून खालीपर्यंत सगळ्या पायाला खूप जास्त दुखणं किंवा मग मुंग्या येणं, जळजळ होणं हे गोष्टी दिसत असतात. तर अशा वेळेला कटीबस्ती, ग्रीवा बस्ती किंवा मग पृष्ठवंश बस्ती, तर हे सगळे बस्ती जे आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये पिठाचं आळं करून त्याच्यामध्ये हे गरम औषधी तेल सोडलं जातं आणि तिथे एक प्रकारे शेक दिला जातो. हा जो गरम तेलाचा शेक असतो ह्यामुळे दोन फायदे होतात. एक तर तेल हे वात शमन करण्यासाठी खूप छान काम करतं, त्याचबरोबर पोषण जे आहे म्हणजे जी मणक्यांच्या मधली गादी आहे त्या गादीचं पोषण करण्याचं कामसुद्धा ह्या तेलातून होतं आणि त्याचबरोबर तिथे सूज आलेली असेल तर सूज कमी करण्याचं काम, ब्लॉक झालं असेल, तिथे वात अडकला असेल तर तो वात रिलीज करण्याचं काम हे ह्या सगळ्यामुळे होत असतं. कारण एक प्रकारे तिथे शेकसुद्धा बसला जातो आणि त्यामुळे खूप सुंदर रिझल्ट असे ह्या बस्तीमधून मिळतात. त्याचबरोबर दुसरा एक बस्ती जो सांगितलेला आहे जो एनिमा स्वरूपामध्ये असतो, जो की इंटरनली आपण एनिमा स्वरूपात देतो, त्याला म्हणतात पंचतिक्त घृत बस्ती. तर ह्यामध्ये जे कंटेंट वापरलेले आहेत तर यामध्ये पंचतिक्त ही औषधी असतात, त्याचबरोबर घृत म्हणजे तुपाचा आणि दूध क्षीर वापरलेलं असतं आणि त्यामुळे कॅल्शियम डेफिशियन्सीमुळे जर का आपल्याला ह्या सगळे त्रास जाणवत असतील, म्हणजे झीज खूप जास्त प्रमाणात झालेली असेल, मणक्यांची सांध्यांची झीज खूप प्रमाणात झालेली असेल, तर अशा वेळेला तिथे आपल्याला अस्थिचं पोषण करणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे अस्थिचं पोषण करून मग आपल्याला या नसांचं पोषण करणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी ही पंचतिक्त घृत क्षीरबस्ती खूप छान काम करताना दिसते, त्यामुळे हा ऑप्शनसुद्धा खूप छान आहे. त्याचबरोबर अभ्यंग आणि स्वेदन म्हणजेच ओव्हरऑल शरीराला बाहेरून तेल लावणं आणि शेक घेणं ह्या गोष्टींनी सुद्धा नसा मोकळ्या होतात आणि त्यामुळे त्यांचं दुखणं कमी व्हायला लागतं. आता आपण बघू की पोषण कसं करता येऊ शकतं.
तर पोषण करण्यासाठी खूप छान असे मी दोन उपाय सांगणार आहे, व्हेजिटेरियन लोकांसाठी आणि नॉन व्हेजिटेरियन. आणि हे अगदी घरगुती उपाय आहेत, म्हणजे हे बऱ्याचदा आपल्या खाण्यामध्ये येत असतात, पण ते पर्पजफुली की आपण फोकस करून म्हणून हे खाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये व्हेज लोकांसाठी, म्हणजे जे लोक नॉनव्हेज खात नाहीत तर त्यांच्यासाठी या नसांचं पोषण करण्यासाठी, हाडाचं पोषण करण्यासाठी, डेफिशियन्सीज भरून काढण्यासाठी एक तर आपल्याला तीळ जे आहेत त्याचा वापर करता येतो. रोज एक चमचा तुम्ही तीळ खाऊ शकता, पण तुमची प्रकृती उष्ण नसेल किंवा उन्हाळा नसेल तेव्हाच हा उपाय करता येऊ शकतो. आणि दुसरं खूप छान म्हणजे जे आपण बाळंतिणींसाठी तयार करतो ते म्हणजे डिंकाचे लाडू. तर ह्याच्यामध्ये डिंक जो असतो हा अस्थिंचं पोषण करणारा असतो आणि त्याबरोबर इतरही पौष्टिक गुणधर्माचे जसं की खोबरं आहे आणि इतर सीड्स वापरले जातात. तर हे सगळे एक प्रकारे अस्थिचं पोषण करून वात कमी करणारे आहेत. यासाठी फक्त एकच कंडिशन अशी आहे की तुमची भूक व्यवस्थित असणं, कारण हे सगळे जे काही इन्ग्रेडियंट्स असतात डिंकाच्या लाडूमधले हे थोडे पचायला जड असतात. त्यामुळे जर का तुमची भूक व्यवस्थित असेल तर सगळ्याच म्हाताऱ्या लोकांनी ॲक्च्युली थोडासा छोटा साईजचा रोज एक डिंकाचा लाडू खाल्ला तरी चालणार आहे. थोडा मध्ये मध्ये थोडे दिवस गॅप देऊन तुम्ही कंटिन्युएशनमध्ये हे खाऊ शकता. आणि ह्यावरती पुन्हा जर का तुम्ही दूध घेतलं तर खूप छान प्रकारे तुमच्या अस्थिंचंही पोषण होणार आहे, हाडं मजबूत होणार आहेत आणि नसासुद्धा सुरक्षित राहणार आहेत, त्यांचंही पोषण छान प्रकारे होणार आहे. तर हे झालं व्हेज लोकांसाठी. आणि जे लोक नॉनव्हेज खातात म्हणजे ते हे व्हेज ऑप्शन तर खाऊच शकतात, पण त्याचबरोबर पाया सूप हे एक अत्यंत चांगलं असं घटक आहे की जो तुमच्या नसांचं आणि हाडांचं पोषण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. आयुर्वेदामध्ये समानाने समानाची वृद्धी असं सांगितलेलं आहे आणि त्यामुळेच ह्या पाया सूपमध्ये जो काही स्निग्धपणा असतो तो स्निग्धपणा ह्या गादीचं पोषण करण्यासाठी, नसांचं पोषण करण्यासाठी खूप छान प्रकारे उपयोगी येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अधूनमधून हे पाया सूप रेग्युलरली घेऊ शकता. तर हे झालं आपलं पोषणाच्या बाबतीत. आता बाहेरून लावण्यासाठी काय, तर बाहेरून लावण्यासाठी जे काही तेलं सांगितलेले आहेत तर त्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट असं तिळाचं तेल आहे. आणि त्यातही जर का तुम्हाला एक घरगुती तेल तयार करण्याचं शक्य असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे तीळ, जिरे, ओवा आणि थोडंसं आलं लसूण हे जे गोष्टी आहेत ना, एक एक चमचा घेतलं, साधारण एक शंभर एम एल तिळाचं तेल घेतलं आणि हे बारीक करून त्याच्यामध्ये हे तिळाच्या तेलामध्ये गरम केलं, हे तेल चांगलं उकळवलं आणि मग गाळून घेऊन हा तेल, हे जे तेल आहे ते जर का तुम्ही त्या दुखणाऱ्या पार्टवरती लावलं तरीसुद्धा तुमच्या नसांचं दुखणं हे बऱ्यापैकी कमी होताना तुम्हाला दिसून येऊ शकतं. आणि हा घरगुती उपाय असल्यामुळे तुम्ही रेग्युलरली करू शकता, काही खर्चिक गोष्ट नाही आहे. त्यामुळे हा तुम्ही वापरून बघा नक्कीच आणि वापरल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.